नमस्कार. आज आपण जरा मराठी सणांच्या दुनियेत डोकावूया. आपल्याकडे जी माहिती आहे, मराठी सण, परंपरा आणि महत्त्व, त्याच्या आधारावर बोलूया.
हो, नक्कीच.
म्हणजे हे सण फक्त काय म्हणतात त्याला, पूजा किंवा कर्मकांड नाहीत.
अगदी. ते आपल्या संस्कृती, समाज, अगदी निसर्गाशी कसे जोडलेले आहेत हे बघणं महत्वाचं आहे.
बरोबर. प्रत्येक सणाची स्वतःची अशी एक वेगळी ओळख आहे, नाही का?
हो, आणि त्यामागे काहीतरी विचार असतोच.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या नववर्षापासून, गुढीपाडवा.
हां, गुढीपाडवा.
घरासमोर ती उंच गुढी उभारतात. म्हणतात की ते विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे.
हो का?
पण यामागे अजून काही संदर्भ आहेत का? आपल्या माहितीत काय आहे?
पारंपरिक कथा तर ब्रह्मदेवाने सृष्टी रचली तो हा दिवस असं सांगतात. काही जण म्हणतात शालिवाहन राजाचा विजय. आणि गुढी जी आहे म्हणजे बांबू, त्यावर ते रेशमी वस्त्र, कडुलिंब, आंब्याची पानं, साखरेची माळ, कलश. यात सगळं निसर्गातलंच आहे बघा. कडुलिंब आरोग्यासाठी, आंबा शुभ मानतात, साखर म्हणजे गोडवा.
म्हणजे नुसता विजयी नाही, तर एक चांगली आरोग्यदायी सुरुवात.
अगदी, नव्या वर्षाची मंगल सुरुवात.
आणि हो, पुरणपोळीशिवाय पाडवा कसा होईल?
बरोबर.
आणि मग येतो मकर संक्रांत, सूर्य मकर राशीत जातो तेव्हा. या दिवशी काळे कपडे घालतात बरेच जण. त्याचं काय कारण? काही विशेष?
एक तर व्यावहारिक कारण म्हणजे थंडी असते त्या काळात. काळा रंग उष्णता शोषतो, माहिती आपल्याला.
हो, बरोबर.
पण काही जुन्या समजुती पण आहेत की वाईट शक्ती दूर राहतात वगैरे. आणि तिळगुळाचं जे आहे.
हो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हां, तर तीळ आणि गूळ दोन्ही उष्ण आहेत, शरीराला ऊर्जा देतात थंडीत. पण ते गोड बोला आहे ना, ते फक्त औपचारिक नाहीये. संक्रांतीच्या काळात शेतीची कामं जरा कमी होतात, लोक मिळतात एकमेकांना, तर जुने वाद विसरून नात्यात गोडवा यावा हा खरा उद्देश.
अच्छा, म्हणजे सामाजिक संदेश आहे मोठा.
हो, आणि हळदी कुंकू कार्यक्रम पण असतो स्त्रियांचा, त्यानेही सामाजिक संबंध दृढ होतात.
संक्रांतीनंतर मग येतो दिव्यांचा सण, दिवाळी.
दिवाळी, प्रकाशाचा उत्सव.
नरकचतुर्दशी, लक्ष्मीपूजन, भाऊबीज, किती वेगवेगळे दिवस आणि महत्त्व.
बरोबर. दिवाळी म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, नरकासुराचा वध म्हणजे वाईटाचा नाश. अभ्यंग स्नान, ती एक प्रकारची शुद्धी. लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त पैसा नाही, तर घरात सुख, समृद्धी, स्थैर्य यावं ही प्रार्थना. भाऊबीज तर बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक.
आणि फराळाचं काय? चिवडा, लाडू, चकली.
अहो, तो तर एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचा एक भाग आहे. कुटुंब एकत्र येतं, मजा येते.
खरंय. दिवाळी झाली की लगेच दसरा येतो, विजयादशमी.
हां, दसरा, विजयाचं प्रतीक.
त्या दिवशी सीमोल्लंघन करतात आणि आपट्याची पानं सोनं म्हणून देतात. काय आहे हे?
दसरा म्हणजे रामाने रावणावर मिळवलेला विजय किंवा देवीने महिषासुराचा वध केला तो दिवस. दोन्ही कथा विजयाच्याच आहेत.
हो.
सीमोल्लंघन म्हणजे आपल्या मर्यादा ओलांडून पुढे जायचं, प्रगती करायची.
आणि आपट्याची पानं सोनं म्हणून देणं. कदाचित जुन्या काळी विजयानंतर खरं सोनं वाटला जायचं असेल किंवा समृद्धीचं प्रतीक म्हणून ही पद्धत सुरू झाली असेल.
अच्छा. आणि शस्त्रपूजन?
ते म्हणजे आपल्या कामाच्या, उपजीविकेच्या साधनांबद्दल कृतज्ञता. मग ते शेतकऱ्याचा नांगर असो किंवा सैनिकाचं शस्त्र.
हां, बरोबर.
मग येतो श्रावण महिना. त्यात तर सणांची नुसती रीघ लागलेली असते.
हो ना, श्रावण म्हणजे नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोपाळकाला, कितीतरी.
यात निसर्गपूजा आहे, भावा-बहिणीचं नातं आहे, भक्ती पण आहे.
अगदी. नागपंचमीतून निसर्गाबद्दल आदर, नारळी पौर्णिमा म्हणजे समुद्रावर अवलंबून असलेल्या कोळी बांधवांचा सण, सुरक्षिततेसाठी प्रार्थना.
रक्षाबंधन तर सगळ्यांना माहिती आहे.
हो, आणि गोपाळकाला म्हणजे दहीहंडी, श्रीकृष्णाच्या लीलांचं स्मरण आणि तो सामूहिक उत्साह.
आणि मग येतो महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा उत्सव म्हणायला हरकत नाही, गणेश चतुर्थी.
गणेशोत्सव.
याची जी सामाजिक ताकद आहे ती आजही आपण बघतो. हे कसं सुरू झालं, म्हणजे सार्वजनिक उत्सव म्हणून?
गणपती उत्सव खरं तर आधी घरगुतीच असायचा जास्त.
बरोबर.
पण लोकमान्य टिळकांनी त्याला सार्वजनिक स्वरूप दिलं.
हो, ऐकलंय.
स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी लोकांना एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यात जागृती निर्माण करण्यासाठी. आज तर तो फक्त धार्मिक उत्सव राहिला नाहीये.
नाही, मोठा सांस्कृतिक सोहळा झालाय तो.
हो, सगळे लोक एकत्र येतात, जात धर्म वगैरे काही नाही. कलागुणांना वाव मिळतो. ही एकजूट खूप महत्वाची आहे.
नक्कीच. आता बोलूया शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या सणाबद्दल, पोळा.
हां, पोळा, बैलांचा सण.
बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात, पण त्या पलीकडे अजून काही आहे का त्यात?
कृतज्ञता तर मुख्य आहेच, पण त्या दिवशी बैलांना पूर्ण आराम देतात. कामाला जुंपत नाहीत. त्यांना छान सजवतात, त्यांची पूजा करतात, पुरणपोळी खाऊ घालतात. म्हणजे ते फक्त जनावर नाहीत तर कुटुंबाचा भाग आहेत, ही भावना आहे.
किती छान कल्पना ही, माणूस आणि प्राणी यांच्यातलं नातं दाखवणारी.
बरोबर. शेतीप्रधान संस्कृतीत बैलांचं स्थान किती महत्वाचं आहे हे समजतं.
या मोठ्या सणांशिवाय अजूनही काही सण आहेत ना, जसे वटपौर्णिमा, भोंडला किंवा हादगा म्हणतात तो.
हो, वटपौर्णिमा आहे, स्त्रियांचं व्रत, पतीसाठी. सावित्रीची कथा जोडलेली आहे त्याला.
आणि भोंडला तो मुलींचा असतो ना?
हो, भोंडला किंवा हादगा. मुली, स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक गाणी म्हणतात, खेळ खेळतात. त्यातून त्यांचं एकत्र येणं, त्यांची अभिव्यक्ती साधली जाते.
आणि आषाढी कार्तिकी एकादशी, पंढरपूरची वारी.
आहा, वारी म्हणजे तर महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेचा आत्मा आहे, समतेचं प्रतीक. लाखो लोक एकत्र येतात विठ्ठलाच्या दर्शनाला.
म्हणजे आता हे सगळं ऐकल्यावर कळतंय की मराठी सण हे फक्त कॅलेंडरमधले दिवस नाहीत.
अजिबात नाहीत.
ते आपल्या जगण्याशी, संस्कृतीशी, निसर्गाशी, एकमेकांशी इतके जोडलेले आहेत.
प्रत्येक सणात काहीतरी शिकवण आहे, काहीतरी भावना आहे.
आणि काळानुसार होणारे बदल याचा मेळ घालत ते आजही टिकून आहेत.
खरंच, या सणाने आपलं आयुष्य नक्कीच समृद्ध केलं आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. आजचं जग खूप वेगळं आहे, वेगवान आहे. कुटुंब लहान झाली आहेत, जीवनशैली बदलली आहे. अशा काळात या पारंपरिक सणांचं स्वरूप कसं बदलेल किंवा ते आपल्या आयुष्यावर भविष्यात कसा प्रभाव टाकतील, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
नक्कीच, यावर विचार करायला हवा.